संभाजीराजे तुम्ही बीडमध्ये काय आरत्या करत होता का, का? संभाजीराजे मराठवाड्यामधल्या बारा बलुतेदार अठरा बलुतेदार लोकांच्या घरा घरं जाळणं दुकानावरती हल्ले करणं धनगर समाजाच्या एका तरुणाला त्याच्या गावात जाऊन दोनशे तीनशे जमावानं जमिनीवरती नाक घासायला लावणं आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल करणं हे काय कशात बसतं संभाजीराजे बै पाहुण्याचं जातीचं आंदोलनाला कडं दुर्लक्ष करणार आणि रिॲक्शन म्हणून ओबीसी बांधवानी शिव्या देणाऱ्या माणसाला जर जाब विचारला तर एवढं झोंबल संभाजीराजे तुम्हाला आता राजे म्हणायला आम्हाला लाज वाटते तुम्ही छत्रपती शाहू राजांचे वारस नाही तुम्ही छत्रपती शिवरायांचे वारस नाही एकाच ठिकाणी काय काय अडचण आहे संभाजी राजे तुम्हाला तुमच्या जरांगीला अडचण आहे एक माता भगिनी उपोषणाला बसली की हा लगेच इथे येऊन बसला काल मुंबईला मराठा बांधव पुण्याचे गेले तर लगेच म्हणला माझे कोणते नाहीत म्हणजे या झरांगेला मराठा समाजाचा मक्ता दिलाय का आज मराठा बांधव पन्नास ते साठ टक्के मराठा बांधव ज्यांना संविधान कळतं ज्यांना लोकशाही कळते जे सत्सद विवेक बुद्धी ज्यांची जागृत आहे ती माणसं या झरांगेला वैतागलेत त्यामुळे झरांगे आणि संभाजीराजे तुम्ही जरा अवकातीत आणि व्यवस्थित बोला आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या हिताचं बोला संभाजी राजे असं म्हणत आहे की तुमचं आंदोलन जे आहे ते संविधानिक नाही आहे कारण आपलं मागण्यांच नाही आहे कुठलं फक्त विरोधाला विरोध करायचा म्हणून आपण आंदोलन उभं केलं संभाजी संभाजी भोसले मिस्टर संभाजी भोसले आता राजा म्हणणार नाही मी तुम्हाला कारण रैतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्य निर्माण होण्यासाठी अठरा पगड जातींनी जीवाची कुर्बानी केली आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचे पायिक आम्ही आहोत आणि मिस्टर संभाजी भोसले तुम्ही विशाळगडावरती माझ्या मुस्लिम माता भगिनी धाय मोकलून रडत होत्या त्यावेळी एका धार्मिक स्थळ पाडत असताना तुम्ही हातवारे करून चेतावणी देत होता तुम्ही संविधानिक वागत होता का आणि आम्ही संविधानिक अरे आमचं ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे एवढंच म्हणतोय आम्ही वेगळी मागणी काही करत नाही मिस्टर संभाजी भोसले या जरंगेनं त्याच्या बॅनरवर कधी आरक्षणाच्या जनक राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा वापरली का तोच जरंगे तुम्हाला दिसतो आणि अठरा पगड रयत इथं बसली या रयतेच चा आंदोलन चालू आहे आणि त्यांना असंविधानिक म्हणतो तू अरे प्रवर्गाची भाषा बोलतोय आम्ही जातीची नाही आम्ही एका जातीच मागणी करत नाही आम्ही साडेचारशे जातीचं आरक्षण वाचलं पाहिजे सामाजिक न्याय वाचला पाहिजे ही आमची मागणी आहे मिस्टर संभाजी भोसले लाज वाटली पाहिजे आपल्याला कारण तुम्ही राजर्षी शाहूजींचे वैचारिक वारस नाही त्यामुळे गादीची माफी मागून मिस्टर संभाजी भोसलेंना सांगतोय की रयत आता तुम्हाला राजा म्हणणार नाही जी तुम्ही ना ना तुम्ही जी आर जी? तुम्ही करणार असाल तर आम्ही काय केलं पाहिजे अरे तुम्ही? अरे जात मागासवर्गीय जन्माला यावं लागतं जन्मानं मागासवर्गीय असावं लागतं नाहीतर राज्य मागासवर्ग आयोगाच्या पॅरामीटर्समध्ये मध्ये बसावं लागतं तेव्हा मागासवर्गीयांचं आरक्षण भेटतं तुम्हाला कोण मागा स्वर्गीय एका बाजूला शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला मागा मागासवर्गीया आरक्षण द्या म्हणायचं हे कसं बसतं मिस्टर संभाजी भोसले या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय बघा मिस्टर संभाजी भोसले आम्ही तुम्हाला राजे का म्हणायचं कारण तुम्ही जर छत्रपती शिवरायांचे वारस असता तुम्ही जर राजर्षी शाहू महाराजांचा वैचारिक वारसा असता तर तुम्ही पहिल्यांदा या रहितेच्या म्हणजे अठरा पगड जातीच्या बलुत्याच्या आलुत्याच्या विमुक्तांच्या आंदोलनाला भेट दिली असती मिस्टर संभाजी भोसले राजा आता राजा राणीच्या पोटात नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या मतपेटीतनं जन्माला येतो त्यामुळं आम्ही तुम्हाला आता राजा म्हणणार नाही एक वेळ आम्ही तुमच्या वडिलांना आम्ही राजर्षी शाहू महाराजांचे वारस मानू पण मिस्टर संभाजी भोसले तुम्हाला इथून पुढे कुठलीही ओबीसीची जनता तुम्हाला राजा म्हणणार नाही हे बघा ओबीसीच्या नेत्यांना सुद्धा आमचं आहे तुम्ही ज्यांचं प्रतिनिधित्व करत आहात ज्यांना तुम्हाला रिप्रेझेंटेशन करायची संधी मिळाल्या रिप्रेझेंटेशन याचा अर्थ संविधानानं तुम्हाला संधी दिल्या तुम्ही जर ओबीसीची भाषा बोलणार नसाल ओबीसी बांधव बिथरलेला आहे आताच आमच्या ता एका बंजारा माता भगिनीनं ज्या शिव्या दिल्यात मीडियाला माझी विनंती आहे तुम्ही जरांगेंच्या शिव्या अनकट जशाच्या जशा दाखवल्या तशा आमच्या या बंजारा माता भगिनीच्या शिव्या या महाराष्ट्रात दाखवा आणि जरांगेला आम्ही आव्हान केलंय की के आमच्या माता भगिनींच्या जर शिव्या तुम्ही ऐकल्या तर जरांगे तुमच्या अंगावर कपडे राहणार नाहीत जे नाराज असतील ते असतील पण आमची ओबीसीची जनता तांड्याच्या तांड्यानं आज इथं गर्दी करते उद्या परवा आमचा हा ओबीसी ओबीसी बांधव किती प्रमाणात आहे काय आहे याचं उत्तर या महाराष्ट्राला बघायला भेटल फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना डोळं उघड ठेवावेत ओबीसी नेत्यांनाही आमची विनंती आहे तुम्ही जोपर्यंत यांच्या दबावात राहाल जेवढे जेवढे म्हणून ओबीसी नेते तुम्ही जोपर्यंत दबावात राहाल तोपर्यंत हा जरांगे तुमच्या मानगुटीवर बसेल आणि ठरवून ठरवून तुमचा पराभव करेल त्यामुळे उघड पुढे या आणि यांचा विश्वास बना ओबीसी नेत्यानो जर तुम्ही या लोकांच्या दबावाखाली राहाल तर तुमचं अस्तित्व संपवलं जाईल या महाराष्ट्रामधून अरे चार दिवसापूर्वी चार सलाईन लावणारा हा जरांगे कसं आंदोलन वाचलंय दाखवलं पाहिजे मीडियानं सुद्धा सलाईन घेतल्यानंतर उपोषण असतं का या प्रश्नाचं उत्तर मिळावं त्यांचं उपोषण कधीच संपलेलं आहे